हे बघू शकता तुम्ही प्लॉट वगैरे कशा प्रकारे झालेला आहे. हे बघा फुटवे वगैरे, साईज वगैरे, हे सगळं ग्रोटिकाचा कमाल आहे. हे बघू शकता तुम्ही कसा प्लॉट झालेला आहे एकदम. बघा हा पूर्ण प्लॉट आणि याची ह्या फक्त 1 महिना 2 दिवसाचा प्लॉट आहे आणि बघू शकता वाढ वगैरे कशा प्रकारे झालेली आहे एकंदरीत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुहास इंगोले आणि स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
हा, मी एक जांभूळवाडी छोटासा शेतकरी आहे. जांभूळवाडी साकूर गाव आहे, तिथे एक छोटीशी जांभूळवाडी म्हणून गाव आहे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तुमचं नाव
राधू धुळा टेंगडे.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9359255976.
आणि आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणते कोणते पीक आहेत सध्या?
आता कलिंगड आणि टोमॅटो.
अच्छा, आणि किती दिवसापासून तुम्ही शेती करता?
मी शेती साधारणतः जवळजवळ 25 वर्ष झालेली शेती करतो तशी.
अच्छा अच्छा, 25 वर्ष झाले शेती करता.
हो.
आणि आम्ही तुमच्याकडे किंगडो ॲग्रोकेम या कंपनीचे प्रोडक्ट तुम्हाला काही ट्रायलसाठी दिले होते, तर तुम्हाला त्याचा कसा रिपोर्ट आलाय?
हां. हो. हे जे आहे ग्रोटिका, याचा रिझल्ट एकच नंबर आहे.
ग्रोटिका,
एवढं मी आता माझ्यावाला प्लॉट हा 1 महिना 2 दिवस झालेले फक्त.
अच्छा, आणि तुम्हाला याचा रिझल्ट कशा प्रकारे आला?
हो. याचे फुटवे आणि एवढे फुटवे निघाले त्याच्यापासून आणि पानांची संख्या, फुटव्यांची संख्या, पानं एकदम मोठ्या निघलेले आहेत मस्तपैकी. एकच नंबर रिझल्ट आहे त्याच्यावर.
अच्छा, आणि हे तुम्ही एकरी किती सोडलं होतं?
एकरी हे नाही, माझ्या प्लॉट 1 एकर नाही, 32 गुंठे प्लॉट आहे, तर त्याला मी 1 लिटर सोडलेलं होतं.
अच्छा अच्छा, 32 गुंठ्याला 1 लिटर सोडलं होतं यांनी.
हो, 1 लिटर सोडलेलं होतं. हो.
आणि त्यांना असा चांगल्या प्रकारे रिपोर्ट आलाय, फुटवे वगैरे तुमच्या आणि म्हणजे झाडाची हाईट वगैरे चांगले, एकदम फुटवे वगैरे चांगल्या प्रकारे निघलेले आहेत.
एक हो, हाईट हो.
आणि त्याच्यानंतर आता तुम्ही त्या ह्याच प्लॉटला त्याच्यानंतर हे फ्लोरिका हे जे प्रोडक्ट आहेत हे फुलकळीसाठी तुम्ही आता सोडणार आहे.
हां, सोडणार आहे, आजच सोडणार आहे मी आता लगेच.
अच्छा, आता हे बघा यांनी आजच आणलेलं आहे आणि आता हे समोरच्या जे टोमॅटोचा जो प्लॉट आहे त्यांना फुलकळीच्या चांगल्या सेटिंगसाठी वगैरे हे फ्लोरिका किंगडो ॲग्रोकेमचं हे सोडणार आहेत.
हो
तर तुम्हाला एकंदरीत आपल्या या कंपनीचे हे जे तुम्हाला ग्रोटिका दिलं होतं आपण, याचे रिपोर्ट कसे आले?
हो हो. याचे रिपोर्ट हे एकच नंबर आहेत एकदम. म्हणजे जमिनीमधलं अन्नद्रव्य एवढं झटपट त्याने उचललं का मापत नाही.
हा, आणि काय सांगसाल तुम्ही शेतकऱ्यांना की बाबा शेतकऱ्यांनी किंगडो ॲग्रोकेम या कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
वापरले पाहिजे, कारण कसं आहे हे शेतकरी, कारण कसं आहे कृषीवाल्याकडे गेला का त्याच्या पद्धतीने तो देतो, पण हे असे प्रॉडक्ट हे शेतकऱ्याच्या हातीच लागते नाही.
अच्छा अच्छा, तर एकंदरीत सांगताय शेतकऱ्यांना की यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे शेतकऱ्यांनी एकदा वापरून बघायला पाहिजे.
हो, वापरून बघायला पाहिजे
हा, आणि याचे रिपोर्ट पण त्यांना एकदम अतिशय चांगले आलेले आहेत.
एक. हो,
आणि इथून समोरचे पण जे ट्रीटमेंट असेल ते या कंपनीच्या प्रोडक्टसोबत ते जाणार आहेत. आणि नवीन अशीच तुम्हाला समोरची पण माहिती आम्ही व्हिडिओच्या द्वारे कळवू. तर धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.